झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन सरकारचं कुणबी दाखले देण्याचं काम सुरू आहे. छगन भुजबळ. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत आहे. मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसीत घुसवण्यात आलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या, पण झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन सरकारचं कुणबी दाखले देण्याचं काम सुरू आहे. आमच्याकडे आता हाच पर्याय आहे की आमदार खासदारांकडे कैफियत मांडणे आणि लोकांच्यात जागृती करणे, रॅली काढून आक्रोश मांडणे. मनोज जरांगेसारखा ज्ञानी कोणी आहे? ते तर तीन कोटी लोक घेऊन येणार. पाहिले ना किती आले ते? मनोज जरांगेंमध्ये हिंमत असेल तर त्याने मंडल आयोग संपुष्टात आणून दाखवावा, हे आव्हान आहे. मी छगन भुजबळ म्हणून भूमिका मांडतोय, मुख्यमंत्र्यांबद्दल मला विचारू नका. राजीनाम्यावर भुजबळांनी बोलणं टाळलेलं आहे. तुम्हाला कोणाला किती द्यायचं आहे तसं दहा ते पंचवीस टक्के आरक्षण द्या. ओबीसी आणि भटक्या विमुक्तांच्या आरक्षणाला धक्का लावू नका. मी त्या वर्गासाठी लढतोय जो मागास आहे. कॅबिनेटमध्ये आरक्षणाचा अजेंडा असेल तर मी नक्की प्रश्न मांडेल. माझा अजेंडा फक्त ओबीसी विचार करण्याचा असल्याचा अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
त्याच्या विरोधात परवाच तारीख सुद्धा मिळाली असं कळतंय, काय सांग?
नाही, आता आम्ही तर पहिल्यापासून मी सांगतोच आहे की असं आहे ना की ओबीसीवर जर अन्याय होत असेल आणि तो होतो आहे, स्पष्टपणे दिसत आहे की आमचं आरक्षण संपुष्टात येत आहे आता, कारण त्याच्यामध्ये संपूर्ण मराठा समाज हा कुणबी दाखले देऊन घुसवण्यात आलेला आहे बॅकडोर एंट्रीने. आमचं म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्या, ते वेगळं द्या. त्याच्यासाठी तुम्ही आयोगाची स्थापना का केलंय, काम सुरू झालेलं आहे, ते क्युरेटिव्ह पिटिशन करतात, ते द्या. परंतु जे आहे झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन बॅकडोर एंट्रीने जे आहे लाखो दाखले देण्याचं काम सुरू आहे. परत त्यांचे सगळे सोयरीने अमकं आणि तमकं, त्याच्यामुळे ओबीसी भटक्या विमुक्त यांचं आरक्षण संपुष्टात येत आहे. मग आम्हाला दुसरा पर्याय काय? पर्याय हाच आहे की वेगवेगळे आमदार आमदारांपासून मंत्र्यांपर्यंत कैफियत मांडणं, कोर्टात जाऊन आमची कैफियत सादर करणं, लोकांची जागृती करत रॅली आणि जे काही मोर्चे काढून आक्रोश जो आहे तो मांडणं. लोकशाही ने जे काही आम्हाला अधिकार दिले, आमच्या वरच्या या होत असणाऱ्या या संकटाच्या विरुद्ध लढण्यासाठी ते सगळे आयुध आम्ही वापरतो, ते वापरणार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.